shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 29 मार्च, वार शनिवार आणि उद्या आलेले आहेत शनि अमावस्या. जेव्हा अमावस्या तिथी ही शनिवारी येते तेव्हा त्या अमावस्येला शनि अमावस्या असे म्हटले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये एक अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. शनि अमावस्या ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. तसेच मराठी कॅलेंडरनुसार ही वर्षातील शेवटची अमावस्या आहे, कारण गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाची सुरुवात होते आणि म्हणून धार्मिक दृष्टीने ही शनि अमावस्या अतिशय महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते. या शनि अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची पूजा केली जाते. तसेच हा दिवस आपल्या पितरांना देखील समर्पित आहे. दर महिन्यात अमावस्येच्या दिवशी पितरांची सेवा करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले आहे. परंतु दर महिन्याला पितरांची सेवा करणं शक्य नसेल तर किमान शनी अमावस्येच्या दिवशी तरी पितरांची पूजा, सेवा, पिंडदान, तर्पण करावे असे आपले धर्मशास्त्र सांगत असते. तसेच हा दिवस माता लक्ष्मीला देखील समर्पित आहे. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून उतरून टाका फक्त ही एक वस्तू. मुलांचे सर्व दोष, विघ्न, संकट, अडचणी नष्ट होतील. अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल. मुलांची प्रगती ही कोणीही थांबवू शकणार नाहीत. तर अशी कोणती वस्तू मुलांवरून उतरून टाकायची आहेत, कोणत्या वेळेत टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला शनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. हा एक उतारा आहे आणि उतारे हे नेहमी संध्याकाळच्या वेळेमध्ये केले जातात, कारण सकाळी दिवस हा चढत जातो आणि सायंकाळी दिवस हा उतरत चालतो. त्यामुळे उतारे जे असतात तर ते नेहमी संध्याकाळीच केले जातात.
हा उपाय तुमची मुलं कितीही लहानातली लहान असेल किंवा मोठ्यातली मोठी असेल तर सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. तसेच तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तरीसुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. सध्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांची खूप काळजी असते. मुलांनी खूप शिकावं, त्यांच्यावर कोणतेही संकट, विघ्न, अडचणी हे येऊ नये, दिवसेंदिवस मुलांची प्रगती व्हावी असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असते. परंतु कधीकधी मुलं खूप हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, मुलांचं मन अभ्यासात लागत नाही, मुलांना अभ्यास करावासा वाटत नाही किंवा मुलं सतत आजारी पडत असतात. जेव्हा मुलांना बाहेरील नजरबाधा किंवा नजरदोष लागत असते तेव्हा मुलांच्या आयुष्यामध्ये या अडचणी ज्या आहेत तर त्या निर्माण होतात. आता नजरदोष ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते का, तर नाही, घरातील व्यक्तींची सुद्धा नजर ही मुलांना खूप पटकन लागत असते. खास करून आई वडिलांची नजर ही मुलांना लागत असते आणि यामुळे मुलांची प्रगती ही खुंटत चालते. तसेच तुमच्या घरात जर भरपूर शिकलेली मुलं असेल आणि त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा लग्नाचे वयाचे मुलं मुली आहेत त्यांचा विवाह योग जुळून येत नसेल तरीसुद्धा हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय संध्याकाळी करण्यापूर्वी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला 7 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. सोबतच तुम्हाला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ तुमच्याकडे नसेल तर बारीक मीठ तुम्ही घेऊ शकता. चिमूटभर तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता. यानंतर तुम्हाला कांद्याची जी वरची वाळलेली साल असतात तर थोडीशी कांद्याची साल घ्यायची आहेत आणि थोडीशी लसणाची जी सुकलेली साल असते तर ती घ्यायची आहेत. या सगळ्या वस्तू तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला या वस्तू आपल्या मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. उतरवत असताना तुम्हाला मनातल्या मनात म्हणायचं आहे, येणाऱ्या जाणाऱ्याची नजर लागलेली असेल तर ती निघून जाऊ दे आणि मुलांची प्रगती होऊ दे असं म्हणायचं आहे आणि हा उतारा मुलांवरनं करायचा आहे. यानंतर काय करायचं, या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्याकडे चूल असेल तर त्या चुलीमध्ये तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत. आता तुम्ही गावाकडे राहत असेल तर चूल तुम्हाला नक्कीच मिळते, परंतु तुम्ही जर सिटीमध्ये राहत असेल तर अशा वेळी चूल नसते. तर मग काय करायचं, 4 ते 5 कापराच्या वड्या घ्यायच्या, त्या प्लेटमध्ये टाकायच्या आणि त्या कापूर जो आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि त्यासोबत या वस्तू तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत.
जेव्हा असा उतारा करून या वस्तू आपण जाळून टाकतो तेव्हा मुलांना काही नजरदोष लागलेली असेल किंवा काही बाधा झालेली असेल, काही नकारात्मकता मुलांमध्ये असेल तर ती देखील जळून जाते आणि मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. मुलांचा हट्टीपणा हा खूप कमी होऊन जातो. तसेच मुलांमध्ये तुम्हाला सकारात्मक बदल जे आहेत तर ते नक्कीच जाणवतील. तर असा हा छोटासा उपाय तुम्हाला उद्या शनी अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आता एका मुलावरून या वस्तू उतरवल्यानंतर दुसऱ्या मुलासाठी वापरायच्या नाही. तुमच्या घरात दोन मुलं असेल तर तुम्हाला वेगवेगळ्या दोन वस्तू घ्यायच्या आहेत आणि वेगवेगळे हे उतारे जे आहेत तर ते करायचे आहेत. तसेच आता तुमचा मुलगा किंवा मुलगी ही घराबाहेर शिकायला असेल तर मग हा उपाय आईने कसा करायचा, तर मुलांचा फोटो तुमच्याकडे असेल किंवा मुलांना व्हिडिओ कॉल करून तुम्ही ह्या वस्तू मुलांवरून उतरवून घेऊ शकता आणि यानंतर या वस्तू तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जाळायच्या आहेत. अतिशय प्रभावी आणि 100% रिझल्ट देणारा हा उपाय आहे. तुम्ही नक्की एकदा करून पहा, याचा अनुभव तो आहे तर तो तुम्हाला नक्कीच येईल. जर तुम्हाला हा उपाय करणं शक्य नसेल तर अजून एक उपाय मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, तो तुम्ही केला तरीही चालेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत चिमूटभर आणि थोडेसे काळे उडीद जे असतात तर ते घ्यायचे आहेत आणि 5 काळे मिरे घ्यायचे आहेत. या तिन्ही वस्तू हातामध्ये घेऊन मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायच्या आहेत आणि घराच्या बाहेर जाऊन त्या तुम्हाला फेकून द्यायच्या आहेत. फेकताना कुणाच्या अंगावर किंवा कुणाच्या घरावर फेकू नका, व्यवस्थित ठिकाणी फेका जिथे कुणी जाणार नाही. तर हा उपायसुद्धा तुम्ही करू शकता. हा उपाय देखील तितकाच प्रभावी आहे. दोन्ही शक्य झालं तर हे दोन्ही उपाय तुम्ही करा किंवा यातील एक शक्य झाला तर एक केला तरीसुद्धा चालेल. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.